प्रेम कविता.
आता विक्रांत नाही म्हणजे प्रेम कविता तर व्हायलाच पाहिजे.
हो, ते तर आहेच. शीर्षक आहे तुझ्यासारखी तुझी ती आठवण.
हम्म हम्म तुझ्या
तुझ्यासारखी आहे नखरेल, नखरेल आठवण तुझीच ती. तुझ्यासारखी आहे नखरेल, नखरेल आठवण तुझीच ती. नाही माझ्या तू ताब्यात, ताब्यात तुझी ना आठवण ती. तुझ्यासारखी करते शृंगार, तुझ्यासारखी करते शृंगार, शृंगार नटणे आठवणीत ती. मोहात पडती सारे अडकून, अडकून ठेविते मलाही ती. तुझ्यासारखी दिसते सुंदर, सुंदर मोहिनी आठवणीत ती. तुझ्यासारखी दिसते सुंदर, सुंदर मोहिनी आठवणीत ती. नाही माझे कधीच तू ऐकत, ऐकत ना तुझ्यासारखी ती. तुझ्यासारखी लावते अत्तर, अत्तर सुगंधी आठवणीत ती. तुझ्यासारखी लावते अत्तर, अत्तर सुगंधी आठवणीत ती. दाही दिशास बसते दरवळत, दाही दिशास बसते दरवळत, दरवळत राहते हृदयात ती. तुझ्यासारखी चालते ऐटीत, ऐटीत फिरते आठवणीत ती. तुझ्यासारखी चालते ऐटीत, ऐटीत फिरते आठवणीत ती. नाही पाहत मला तू बिलकुल, बिलकुल ना करते विचार ती. शेवटचं, तुझ्यासारखी आहे मृगजळ, मृगजळ आठवण तुझीच ती. तुझ्यासारखी आहे मृगजळ, मृगजळ आठवण तुझीच ती. नाही माझ्या तुम्ही ताब्यात, ताब्यात तुझी ना आठवण ती, ताब्यात तुझी ना आठवण ती.